डॉ.तरुणीची छेड काढल्याच्या तक्रारीनंतर आरोपी डॉक्टरवर कारवाई. आरोपी भूलतज्ज्ञ डॉक्टरला करण्यात आले कार्यमुक्त. BULDHANA येथील जिल्हा स्त्री रुग्णालयात एका प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीची छेड काढल्याच्या तक्रारीनंतर जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासनाने आरोपी भूलतज्ज्ञ डॉक्टरला सेवेतून कार्यमुक्त केल्याचे वृत्त आहे. ऑन कॉल ड्युटीवर कार्यरत डॉक्टरने कर्तव्यावर असलेल्या एका प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीची 11 मे रोजी रात्री छेड काढल्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्यामुळे भयभीत झालेल्या डॉक्टर तरुणीने स्त्री रुग्णालय प्रशासनाकडे लेखी तक्रार केलेली आहे. तर 12 मे रोजी सदर तरुणीचे कुटुंबीयही स्त्री रुग्णालयात दाखल झाले होते. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ग्रामीण भागात किमान 3 महिने प्रशिक्षण घेणे बंधनकारक असते. त्यानुसार BULDHANA येथील स्त्री रुग्णालयात प्रशिक्षण घेण्यासाठी सदर प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणी 8 दिवसांअगोदरच आली होती. शनिवारी रात्री ती स्त्री रुग्णालयात कर्तव्यावर असताना NRHM अंतर्गत ऑन कॉल तत्वावर कार्यरत भूलतज्ज्ञ डॉक्टरने या तरुणीचा पाठलाग करीत तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप सदर तरुणीने वरिष्ठांकडे दिलेल्या तक्रारीत केला आहे. या तक्रारी संदर्भात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांच्याशी संपर्क साधला असता सदर प्रकरणी चौकशी सुरू असून आरोपी भूलतज्ज्ञ डॉक्टरला कार्यमुक्त केल्याच्या वृत्तास त्यांनी दुजोरा दिला आहे.